जय हिंद, जय भारत. आताच लेटेस्ट कुस्तीच्या स्पर्धा झाल्या आणि त्यात युवा महाराष्ट्र केसरी हा मुलगा झालेला आहे. याचं नाव आहे तेजस तानाजी मोरे. युवा महाराष्ट्र केसरी होण्याचा 125 किलो वजनाचा गडी आहे आणि त्यांचे वडील पण आपल्या बरोबर आहे, त्यांची पण मी ओळख करून देणार आहे. मला हे सांगायचं, वय किती आहे?
20.
20 वर्ष वयाचा मुलगा, 125 किलो वजन आहे, म्हणजे एक प्रकारचा हत्ती पाळल्यासारखा प्रकार आहे. आणि आता झोनलच्या स्पर्धेमध्ये सुद्धा गोल्ड मेडल मारलेला आहे. हे गोल्ड मेडल आपल्या समोर आहे. तर अशी मुलं ही एक ऊर्जा देणारी मुलं आहेत. आपण शरीरयष्टी बघू शकता आणि युवा महाराष्ट्र केसरी झालेला आहे. येणाऱ्या काळात महाराष्ट्र केसरी सुद्धा होणार आहे, हिंद केसरी होणार आहे, ऑलिम्पिकला जाण्याची स्वप्न आहे. तर हे मेडल तुझ्या गळ्यात घाल. ओके ओके. मला तुला हे विचारायचं आहे की तुझं वय वर्ष 20 आहे.
होय.
20व्या वर्षी तू कुस्तीचा आता प्रॅक्टिस चालू केलेस, तू किती वर्षापासून चालू केले? वयाच्या किती वर्षापासून चालू आहे कुस्तीची प्रॅक्टिस तुझं?
मी वयाच्या 12व्या वर्षापासून चालू आहे.
12 वर्षापासून गावातच करत होतास?
गावात होतो.
मग तुझी वस्ताद कोण होती त्यावेळी?
वस्ताद गावात म्हणजे वडीलच.
वडीलच शिकवायचे?
होय.
मग वडिलांनी शिकवलं, मग वडिलांनी शिकवलं तर मग पुढे आता कुठल्या तालमीत आहेस?
पुढं आता मुंडे आबा तालीम.
मुंडेआबा तालीम, म्हणजे कोल्हापूर या ठिकाणी.
होय.
मग तिथलं आता शेड्यूल, तू कधी गेलास मुंडेआबा तालमीत?
मी मुंडे आबा तालीम झालं 3-4 वर्ष झालं.
4 वर्ष झालं.
होय.
मग तुझं आता जे पुढचं स्वप्न आहे, आता तू इंटर झोनलला तुझं तर ऑलरेडी मेडल बसल.
होय.
आता तू युवा महाराष्ट्र केसरी झालेला आहेस, पुढचं स्वप्न काय आहे तुझं?
पुढचं स्वप्न म्हणजे इंटरनॅशनल आहे माझं.
इंटरनॅशनल, ओके. आणि ऑलिम्पिकला जाण्याचं नाही का?
आणि तेच.
हा?
आहे की.
मग ह्यासाठी तुझा आता मुंड्याबाई तालमीची प्रॅक्टिस असते, त्याचं स्वरूप कसं असतंय? किती वाजता उठताय सकाळी?
मी सकाळी 4 वाजता उठतोय. 4 वाजता उठल्यावर आवरून बिवरून सगळं सपाट चालू असते 4:30.
बरं, किती सपाट्या मारता?
700 ते 800 सपाट.
700-800. बरं, बैठकी किती मारता?
बैठकी संध्याकाळी असते.
किती?
600 बैठक असते.
600-700 बैठक, ओके. मग तुझं सकाळचा दिनचर्या म्हणजे सकाळी 4ला उठल्यानंतर तुझा दिवसक्रम कसा असतो? काय काय करता?
सकाळी 4:30ला उठतो. व्यायाम बियाम म्हणजे सपाट्या असतात पहिल्यांदा. सपाट झाल्यावर मग रनिंग. रनिंग झाल्यावर मग पेटी बिटी सगळं तिकडे असते ग्राउंडवर.
ग्राउंड, बरं.
लिफ्टिंग बिफ्टिंग सगळं, पायऱ्या बिऱ्या मारतो. नंतर ना आल्यावर मग मॅटवर असतो. मॅटवर टेक्निक असते.
किती वाजता?
7:30 वाजता.
बर, 7:30 वाजता. आणि तिथून पुढं?
तिथून पुढं मग मॅटवर टेक्निक झाल्यावर मग रेस्ट असते. मग आता नाश्ता चालू होतो.
बरोबर. मग नाश्ता झाल्यानंतर मग?
नाश्ता झाल्यानंतर मग जेवणाची तयारी करतोय. जेवण करतोय. 10, 10:30 वाजता जेवण होतंय. जेवण झाल्यावर मग नंतर 11:30-12 वाजता दूध.
दूध, बर, हा.
दूध पिऊन मग रेस्ट आणि परत 3 वाजता.
3 वाजता.
3:30ला आणि परत बैठकी चालू. 600 बैठक असतात. 600 बैठक झाल्यावर मग लढती, टेक्निक प्रॅक्टिस, सपाट्या हे असतात. मग सपाट्या झाल्यावर मग प्रॅक्टिस झाल्यावर थंडाई. थंडाई झाल्यावर मग रेस्ट, मग जेवणाची तयारी करायची. जेवण बिवण करायचं 8 वाजता. मग जेवण झालं 8:30 वाजता, मग 10 वाजता दूध पिऊन झोपायचं.
बरोबर. मग पकड किती वेळ चालते तुमची? पकड किती वेळ चालते?
पकड तास दीड तास चालते.
तास दीड तास चालते, बरोबर. मग तुमच्या जोडीला आता पहिलवान कोण कोण आहे तिथं?
आहेत मोठे, सूरज मुंडे आहे, मोहन पाटील आहे, गणेश मुंडे आहे. आणि बाहेरले दिल्ली हरियाणावाले पण आहेत.
हरियाणावाले मुलं आहेत, बरोबर.
मग तुम्ही मोबाईलचा वापर किती करताय? मोबाईल वगैरे वापरताय?
मोबाईल लय वापरतच नाही.
नाही वापरत?
नाही.
का वापरत नाही मोबाईल लय?
ते वस्ताने आम्हाला सांगितले मोबाईल वापरायचा नाही.
बरोबर. मग तुमचा मोबाईलचा टाइम किती असतो? मी वडिलांसंग, आई संग जर बोलायचं तर किती वेळा बोलता तुम्ही?
ते लय 10-15 मिनिटं.
बरोबर. मग पिक्चर वगैरे बघणे मोबाईलवर होतं का नाही? होत नाही. नवीन पिढीनं हा विचार केला पाहिजे. आज आम्ही मोबाईलचा वापर करायला सुरुवात केली तर रात कधी गेलेली कळत नाही. पिक्चर बघण्यात आमचा वेळ वाया घालवतोय. जर अशी शरीरयष्टी बनवायची असेल, बलदंड शरीरयष्टी, तर तुम्हाला मोबाईल पासून दूर राहावं लागेल. मोबाईल हे विष आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
होय.
तर मोबाईलनं थोडस माणूस वाहवत जातो असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो, वाहवत जातो.
बरोबर. मग आता हे झालं तुमचं कामाचं झालं, म्हणजे व्यायाम झाला, कुस्ती झालं. तुमचं डाईट काय आहे, खाणं काय आहे, सकाळचं काय खाता तुम्ही?
डाएट सकाळी उठल्यावर हे असतं, म्हणजे अंडी पितोय. अंडी पिऊन झाल्यावर मग रनिंगला जातो.
बरोबर.
रनिंग आल्यावर मग थंडाई, ज्यूस, नाश्ता असतो.
बरोबर. नाश्ता म्हणजे काय, मटन वगैरे किती असतं आठवड्यात?
रवा, शिरा, म्हणजे असं असतं.
मग आठवड्यातून मटन किती खाता?
मटन 3 टाइम खातो.
आठवड्यात 3 टाइम. ओके. मग आता ही एवढा प्रॅक्टिस झाल्यानंतर आता तुम्ही इंटर, आता झोनलला झाले, आता इंटर झोनलला तुम्ही आता जाणार, बरोबर? मग आता कोणत्या वर्षात शिकत आहे तुम्ही? शिक्षण किती काय घेताय?
मी आता फर्स्ट इयरला.
बीए का?
BA first year.
BA first इयरला. मग आता तुम्ही शिकत शिकत तुम्ही खेळणार आहे, बरोबर? मग पुढचं स्वप्न काय? तुम्हाला नोकरी वगैरेची गरज आहे का नाही?
आहे.
नोकरीची गरज आहे. ओके. मग आता तुम्ही जर इंटरनॅशनल खेळला तर तुम्हाला गव्हर्नमेंटची नोकरी मिळू शकते.
मिळू शकते.
हे माहित आहे तुम्हाला?
माहित आहे.
बरोबर. आता तुमचं वजन किती आहे?
माझं आता 110 वजन आहे.
110 किलो. मग आता नवीन पिढीला तुम्ही, जी नवीन मुलं आहेत ही थोडी व्यसनाधीनतामध्ये वाढत आहेत, म्हणजे जसं पावडर घेणे. आता तुम्ही पण नवीन पिढीतलेच पैलवान आहात, तुम्ही काय जुने नाही आहे, पण तरी पण नवीन पिढीत पावडर वगैरे खाणे, इंजेक्शन घेणे हा प्रकार चालू आहे. त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे? यांनी काय काय करावं?
इंजेक्शन म्हणजे घेतलं नसलंच पाहिजे, ते शरीराला हानिकारक आहे.
कारण आता मी आखाड्यात तुमची कुस्ती होती, जवळ 6 मिनिटं कुस्ती चालली. तर 6 मिनिटं म्हणजे जो इंजेक्शन घेणारा माणूस आहे तो 2 मिनिटं सुद्धा टिकत नाही असं मला वाटतंय.
होय.
तुमचं काय मत आहे याबद्दल?
ते बरोबर आहे. तो पहिला आपच काढू शकतो, दुसरा आप काढू शकत नाही.
काढू शकत नाही ना? म्हणजे 3 मिनिटच पहिली काढू शकतो तो.
3 मिनिटच काढू शकतो.
दुसरं 3 मिनिटं काढायला म्हणजे त्याला शक्य नाही.
गळाटते अंग सगळं.
बरोबर. त्यामुळं इंजेक्शन वगैरे घेतली नाही पाहिजे, बरोबर? म्हणजे तुमचा ऑर्गॅनिकच खुराक खाल्ला पाहिजे, दूध, दही जे असेल ते.
होय.
मग तुम्ही एक जुन्या काळामध्ये आखणी प्रकार होता, तुम्ही कधी खाल्ली का आखणी?
आखणी पितोय.
पिताय? काय सांगताय?
बकऱ्या पायाची.
बकऱ्याच्या पायाची आखणी. मग किती वेळ पिता आठवड्यात, किती वेळा?
आठवड्यात एकदा पितोय.
एकदा. ते सारखं पिऊन चालत नाही, कारण त्याला व्यायाम पण त्या पद्धतीने.
हीट वाढते अंगात.
ओके. तूप किती खाता तुम्ही?
तूप तरी महिन्याला 5-6 किलो खातो.
महिन्याला 5-6 किलो खाताय. म्हणजे महिन्याला तुमचा खर्च किती आहे?
महिन्याला म्हणजे सगळं घरात येते, पण ते सोडून 15-20 हजार खर्च आहे.
म्हणजे जवळजवळ एक 50,000 रुपये सगळा मिळून खर्च आहे तुमचा असं तुम्हाला म्हणायचं आहे का? बरोबर. मग त्यामुळे आता येणाऱ्या काळात तुमचं टार्गेट आहे की ऑल इंडिया चॅम्पियन आणि ऑलिम्पिकला जाण्याचं टार्गेट आहे, बरोबर? तर आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. तुम्ही अशीच प्रगती करा, तुमच्या गुरुचा आदर्श करा, तुमच्या आई वडिलांचा आदर्श करा आणि येणाऱ्या काळात त्यांचा जर आशीर्वाद तुमच्या पाठीमागे असेल तर नक्कीच तुम्ही एकदा ऑलिम्पिकला जाशील आणि ऑलिम्पिकला मेडल आणशील. याबद्दल आमच्या शुभेच्छा आहेत. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. अरे चल, ह्या व्यक्तीची मुलाखत ह्यासाठी घ्यायला लागलो की हे युनिव्हर्सिटीला सुद्धा खेळलेले पैलवानच आहेत, पण मी ऍक्च्युली ह्यांची मुलाखत घेण्याचं कारण म्हणजे यांचा मुलगा तेजस मोरे युवा महाराष्ट्र केसरी झालेला आहे आणि आपल्या मुलाला युवा महाराष्ट्र केसरी बनवलं, येणाऱ्या काळात ऑलिम्पिकमध्ये जाण्याचे स्वप्न ठेवणारा बाप आहे. हा पैलवानच व्यक्ती होती, इंटर युनिव्हर्सिटी पण झालेला आहे आणि अधिवेशन सुद्धा खेळले महाराष्ट्र केसरीचं. तर यांच्याकडून मला हे जाणून घ्यायचं आहे की तुमच्या मुलाला आता तुम्ही मैदानात कुस्ती खेळला, बरोबर?
बरोबर.
तुम्हाला कुस्तीपासून काही फायदा झाला नाही, म्हणजे तुम्हाला गव्हर्नमेंटने काही मानधन दिलं नाही, तरी सुद्धा तुमच्या पोरग्याला तुम्ही कुस्तीमध्ये का घातलं?
जे आम्हाला करता आलं नाही मला, ते माझ्या मुलग्यानं करावं असं मला वाटतंय.
म्हणून तुम्ही घातलं?
होय.
बरोबर. म्हणजे
माझं स्वप्न एक माझं अपुरं स्वप्न आहे, हे माझं पुरं झालं पाहिजे.
ते तुमचं हे आहे.
होय, माझी परिस्थिती नव्हती आमची. त्यावेळी परिस्थिती आमच्या वेळी नव्हती. माझे भाऊ इंटरनॅशनल पैलवान आहेत, रघुनाथ मोरे.
रघुनाथ मोरे नाव ऐकलंय की सर?
हा, इंटरनॅशनल पैलवान आहेत.
इंटरनॅशनल पैलवान?
हा, ते भाऊ आहेत माझे.
बर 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 आणि तुम्ही अधिवेशनाला महाराष्ट्र केसरीच्या खेळला?
खेळलो की मी.
बरं बरं. त्यावेळी तुम्हाला काही यश आलं नाही?
नाही.
बरोबर. त्यामुळे तुमच्या मुलाकडून तुम्हाला ही अपेक्षा आहे.
होय, आमची घरची परिस्थिती नव्हती ना आमची. दोघं जण भावा भावा पैलवान करायची अशी.
हा, त्यामुळे परिस्थिती नव्हती.
परिस्थिती नव्हती आमची.
मग त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलाकडून अपेक्षा करताय.
होय.
मग येणाऱ्या काळात तुमचा मुलगा आता ज्या पद्धतीने चाललाय त्या पद्धतीने तुम्हाला युवा महाराष्ट्र केसरी झालं, तुम्हाला कसं वाटलं हो?
एकदम आनंद वाटला की.
हा?
आनंद वाटला.
मग तुमचं स्वप्न तसं पूर्णच केलं की मुलग्यानं.
होय, आता आम्ही आता महाराष्ट्र केसरीची तयारी करायला लागलो ना आम्ही आता.
महाराष्ट्र केसरी तयार करताय?
होय, आता महाराष्ट्र केसरी आता आली आता.
ओके. मग तुम्ही त्याला एवढा आता महिन्याला एक 50,000 रुपये मुलाला खर्च होतोय, तरी तुम्हाला म्हणजे थोडस त्रास होत असणार या गोष्टीचा, तरी सुद्धा तुम्ही तुमच्या मुलाला काही कमी पडू देत नाही.
नाही.
आणि तुमची इच्छा
इच्छा इच्छा इच्छा बलबल असल्यानंतर काही अडचण येत नाही.
त्यामुळे सगळ्या गोष्टी मॅनेज होतात.
होय, वस्तादांची साथ आहे मोठी आम्हासनी.
बर.
मुंडे पैलवान.
बरोबर.
जालंधर मुंडे आबांची.
मग तुमच्या वेळेची पैलवान कोण तुमच्या बरोबर खेळणार आहे?
माझ्याबरोबर खेळलेले निवास पाटील एक याचे आहेत, हळदीचे, सुनील कातिवरे.
तुम्ही अप्पालाल शेख वगैरे यांच्या कुस्त्या कधी बघितल्या का?
बघितल्या, बघितल्यात. अप्पालाल बघितले.
अप्पालाल भेटला, मुन्नालाल, बाला रफिक शेख.
बाला रफिक शेख बघितले.
बघितल्यात कुस्त्या?
बघितले.
अरे वा. मग तुम्ही वारणेच्या मैदानाला कधी येत होता का वारणेला?
वारणेला नाही आम्ही.
नाही आला काय? बर बर. मग तुम्ही कोल्हापूरला खासबागला कधी कुस्ती खेळला का?
खेळले खेळ.
कुणाबरोबर झाली ती कुस्ती? बेशक हार जीत होऊ दे, माझी पण एकदा खासबागला कुस्ती झाली, मी मारका होतो आणि मी पडलो.
तेच की ते हळदीचे निवास पाटील होय.
त्यांच्यावर झाले. त्यावेळी जी पैलवानकी होती ना आताची पैलवानकी, यामध्ये फरक वाटतो का तुम्हाला?
भयानक फरक आहे.
भयानक फरक आहे ना?
होय. आम्ही अधिवेशनाला 8-8 दिवस यायचो तिथं खासबागला.
हा, आता तसली पद्धत नाही.
8 दिवस चाचणी चालायची.
आता तसली पद्धत नाही.
नाही नाही.
बरोबर. मग आता मला एक सांगा, नवीन पिढीच्या पैलवानांचे जरा संस्कार कमी पडतात, याबद्दल तुमचं मत काय हो?
आई वडिलांनी लक्ष दिल्यानंतर घडवायचं मुलगा घडतोच तो.
आई वडिलांचं लक्ष पाहिजे.
हो.
आता आम्ही दूध घेऊन जातोय तर आम्ही खांद्यावर टाकतो मुलग्याच्या माया, ती गाडी पत्र मला सोडायला येतो.
बरोबर.
त्यामुळे कसं असते, जवळीक चांगली पाहिजे जास्त. बाबा मुलगा आहे तो आपला काही शत्रू असल्यासारखं वागतात पूर्ण.
आई बाप.
आई वडील म्हणजे शत्रू, वडील शत्रू जायचं वाटतं, तसं आमचं काही नाही आहे. आम्ही आता तो दूध देऊन आला की मला सोडायला गाडीपत्र खांद्यावर टाकतो त्याच्या, मी तो गाडीपत्र किटली घेऊन येतो.
बरोबर आहे की म्हणजे मुलांशी तुम्ही फ्री फ्री वागला पाहिजे.
हो.
हे तुमचं मत आहे?
हो.
बरोबर, चांगली गोष्ट आहे. आणि मला एक सांगा, आता तुम्ही जे हे जो ऑलिम्पिकची तयारी आता करून घेणार, तुम्ही गव्हर्नमेंटला नोकरीसाठी सुद्धा अप्लाय करणार का?
हो, आम्ही आता काय केलंय, गव्हर्नमेंट नोकरीसाठी पण इकडनं ह्या साईडनं आम्ही खेळाच्या ह्याच्यातनं उतरलोय. बाबा इकडनं प्रावीण्य मिळून काहीतरी आपल्या पदरात पाडून घ्यायचं.
कारण आता 110 किलो वजन आहे म्हणजे त्याला आता महाराष्ट्र केसरीला तो उतरू शकतो.
हो.
125च्या आत पाहिजे ना महाराष्ट्र?
हो, महाराष्ट्र 125.
110 आहे. तर मला तुमच्या मुलग्याला शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि तुम्हाला पण शुभेच्छा देतो. तुमचं स्वप्न फार मोठे आहेत आणि ती पूर्ण व्हावीत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार साहेब.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.